नमस्कार शेतकरी मित्रांनो, Dattavandan Agro Biotech तसेच microfresh रेंज अंतर्गत आपण विविध प्रॉडक्टचा अनुभव ऐकलाच असेल. तर आज आपण आलेलो आहोत डाळिंब या शेतामध्ये. डाळिंब पिकावरती आपल्या रेंजमधले इतर प्रॉडक्ट जसे एजिलॉन झालं, निमॅक्युअर झालं आणि एक हिट प्रॉडक्ट म्हणजे आपला OscarGold याचा काय फायदा होतोय त्याबद्दल जाणून घेऊया. यांनी फवारल्यानंतर शेतकऱ्याला आलेला अभिप्राय आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. आपण आज आलेलो आहोत ज्ञानेश्वर माळोदे, मानूर येथील शेतकऱ्यांकडे, तर त्यांचा अनुभव त्यांच्याकडून जाणून घ्या. काय वाटलं तुम्हाला या फवारणी करून तरी?
याचा कलर आणि साईजसाठी चांगला रिझल्ट आला.
ओके.
हो. आणि हे थोडंसं अजून बारीक साईज होती अशी.
आणि कोणत्या स्टेजला फवारलं होतं की? ओके.
या साईजला फवारलं, त्याच्यानंतर साईज पण वाढली आणि कलर पण आला आणि थोडी चकाकती आली.
ओके.
हे दिसते त्याच्यात.
हां, एकदम भारी. म्हणजे एकदम छोटी साईजमध्ये याचा जर प्रॉपर डोसनी गेला तर चांगला कलर आणि चकाकी येऊन तुमचा माल चांगल्या रेटने जाऊ शकतो.
चांगलं चांगली.
येस. आणि या व्यतिरिक्त आपण कोणतं प्रोडक्ट वापरलंय आपलं तरी?
एक निमॅटोड म्हणून आहे याचं.
हां, NemacureDX निमॅटोडसाठी वापरलंय ना?
निमॅटोडसाठी वापरलं. हे मुळीच आहे आपल्या मररोगीसाठी.
मर रोगासाठी म्हणजे डाळिंब मध्ये जे सूत्रकृमी येतात त्याकरता हे प्रोडक्ट काम करत आहे. जे मुळ्यांद्वारे जे सूत्रकृमीनी जी जखम होती त्याच्यासाठी पण काम होत आहे आणि सूत्रकृमीचा लास्ट इम्पॅक्ट असतो मर रोग, तर तो थांबवण्यासाठी हे प्रिव्हेंटिव्ह मध्ये खूप चांगलं आहे. तर याचा आपण दर महिन्याला डोस सोडताय ना?
दर महिन्याला अमावस्येच्या
हा, येस. म्हणजे शेतकरी जे दर अमावस्येला एक कीटकनाशक ड्रिपनी किंवा ड्रिंचिंग करत असतात त्यामध्येच एक जैविक प्रॉडक्टचा चांगला अनुभव आपल्या शेतकऱ्यांना निमॅटोडसाठी येऊ शकतो. तर शेतकऱ्यांना तर काय तुम्ही एक सल्ला देऊ शकता किंवा एक तुमचं काय म्हणणं आहे तरी डाळिंबवाल्यांना?
हे वापरलं तर चांगलंच आहे, कारण मर रोग म्हणजे थांबू शकतो.
येस, नक्कीच.
आणि यात हे जर वापरलं OscarGold तर यानं कलर, साईज आणि चकाकी मला चांगल्यापैकी रिझल्ट आलेला आहे. आता समोरचे शेतकरी वापरतील, ते अनुभव घेतल्याशिवाय ते काही बोलू शकत
बरोबर. येस, स्वतःने अनुभव घेतल्याशिवाय काही सांगू नाही शकत.
काही सांगू शकत नाही.
येस. तर ज्ञानेश्वर सरांचे आपण ऐकलंच आहे की एक सल्ला किंवा एक प्रांजळ मत त्यांचं की शेतकऱ्यांना स्वतः वापरून अनुभव घ्या. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.